असे घरासमोर जाताना जे ते घर लावून घ्यायला लागले हा
हो हा म्हणजे मुंबई मध्ये दरवाजा लावायची बर बर बर.
दरारा तेवढा दरारा माझा त्या लोकांना
कशाचा कशाचा जरा
हा हा
हा.
मला वाटलं खरं तर असेल मी ह्याच्या मागं चाललो लगा माणसं जिकडे तिकडे बघतो घर कुलप कड्या लावून घरात बसायला लागली.
बर बर हा त्याच्या मागे चालला
ए दरारा तसा आपला
बर हा एकडे
मी एकाला विचारलं तुम्ही ह्याला पहिल्या कडे कुलप का लावायला लागला ती काय म्हणला ह्याला सवय म्हणला लोकांचं हंड्रेड बने उचलायची
मग ती काय म्हणला काय म्हणला कशाची येण्या जातीच्या.
काय झालं
मी म्हणतोय काय तर मोठीपणा सांगतोय हे?
अरे मोठं पणाच होता की
ए अक्षय हिगडी तुला बोर्डावरच वाचा येतंय का
काय झालं बरडावरच नाही बाबा हे.
आपल्या बोर्डावरच
बुरुड वाचू का बुरुड
बुरुड का
ए, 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 घ्या वाचून
हा बोर्ड
हा हे तुला येतंय का वाचायला
वाचून घ्या
ए तुला येत ना तुला येत ना वाचाय तुला वाचायचं तर तू वाचून ये.
हा जाणत्यापणानं वाच हा वाचून ये म्हणावं.
ए, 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 काय हे?
वाचून ये.
वाच
ही बोर्ड वाचू का
तुला खाल्लं उचलून धरू का
वाच
नको
नाही बुटका पडायला लागलाय रे हा वाच वाच हा वाच
ते आमची चूक नाही ही बोर्ड वाचायला तुझ्या
ए, वाच वाच
एक एक काम करा ही गाडी आहे का नाही हा.
हा ही गाडी तिकडे नेऊन लावा म्हणा हा मोठा दगड आहे बर का हो?
नाही नाही ही गाडी आहे का नाही त्याच्या पलीकडे एक मोठा दगड आहे हा. ती दगड घेऊन या दगड कशासाठी दोन अक्षर फुटतो
कशासाठी जोड अक्षर फोडतो
ए, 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 ए.
लागली आता मग. अजून एक अजून एक हाण
ईशा ईशा काय रे पिवळं काय लागले रे
अ, वाच देऊन बघ रे
ए
ए वाच
वाच हा तीच बोर्ड
ही बोर्ड वाचला जो कोणी नेत्रदान करेल
जो कोणी नेत्रदान करेल डोळा काढून द्यायचं हा तीच की मग
नेत्रदान म्हणजे कळतंय ना डोळा दान करायचं जो कोणी नेत्रदान करेल त्याला चष्मा फुकाट
जो कोणी नेत्रदान करेल चष्मा काढून दि- डोळा काढून दिल्यावर चष्मा काय मागे लावायचा का?
ए
लिहिलंय तसं
अरे तुला येत नाही तर मला सांगायचं
तू आज जाणता दोस्ताकडे अरे तुमचा रे
हा, दोस्ता बा ए ही बोर्ड वाचायचा
हा
येतंय का
यायला किती सुंदर लिहिलाय हा?
हा यालाय काय पुसून वाच मग
पुसून तुझ्या आईनं वाचलं होतं का तसं? ए बर मी जसा बोर्ड वाचल तसं तुम्ही दोघांनी माझ्या पाठीमागं बोर्ड वाचायचा
हा
तुझ्या पाठीमाग
माझी शब्दाच्या पाठीमागं इकडं नवा तिकडं सारखा अंतर सारखा वाचू का आडगड्याचं पडगुडू
हा हा
काय झालं
काय म्हणलाय
आडगड्याचं पडगुडू
हे ज्या इकडे कर्नाटकच्या पलीकडे होती
काय बोर्ड असा लिहिलेला तसा
ए, मग बघा लागा मी वाचतोय तर लागा.
हे आडगुड गुडगुड पडगुड गुडगुड काय करायला लागलाय बर ये ये, वाच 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 कशाला ती बारा बायला तरी आडा सोडा लाव चहा तिकडे न्या माघारी
तुला येत नाही का वाचायला? मी वाचतोय या. नाही नाही बाकीच्याला पिऊ द्या वाचू का
हा
हा वाच वाच
आडगड्याचं पडगुडू हो.
तुझ्या असला आपदायचं सांगू नको रे
ए मग ते जसा आहे तसा वाचतोय बाबा हा नीट माझ्या माझ्या पाठीमागं म्हणायचं शब्दाच्या हा आडगड्याचं पडगुडू
बर बोट ठेवू का इकडे इकडे बोट काय बर बोट ठेवू का हा.
अडगड्याचं पाठ आणि आम्हाला वाचाय
ही लागले अपदाचं बोलायला हो का माझ्या मागे म्हण आठ गड्याचा फडगडू
त्याला तीन लाकूड झुडगुडू
त्याला तीन लाकूड जुडगुडगुडू
एक लाकूड मुडगुडू
एक लाकूड मुडगुडगुडू
सारे छापड मुडगुडू
मला का मारलंय
कोणी एकट्यानं मार खायचं तिकीट काढले काय ए, बघ बाबा तुला वाचा येत असलं तर वाच.
खायला का लाकूड कुडकुड मोडून वरने छापार पड करून खाली मर घडू म्हणा
चुकीचा चुकीचा बोर्ड वाचला इकडचा बोर्ड थांबा वाचतो
इथलं का वाचला का बोर्ड
वाचू का रे आला तोडो पाला तोडो तुला वाचा येत नाही मला सांगायचं का वाचू का इकडे या तू इथं उभा तू इथं उभा तुला वाचा येत नाही येथे
हा वाच. ए वाच वाच येथे
येथे येथे
आणि येथे का मागणं ढकलावं लागते
येते पुढे जाते का तिथंच येते
अरे तीन वेळा येते येते पुढचं वाच येथे
येथे पुरुषांसाठी
म्हणजे मला
तू आहे काय
मला ए, तू गप रे.
ए, मला असेल
गप. मी मला ए, तू गप.
मला मला
ए आगा कुणाला आणायचं हो
मला एकट्याला आणायचा मला एकट्याला आणायचं काय काय तू खाली बस.
ए मला डबल आण
हं?
खाली बस.
येथे पुरुषांसाठी
येथे म्हणजे मला तुला
मला
ह्याच ह्याचा मिटव
ए मला नको काय
हा, नाही नाही खाली बस
ती खाली ठेव
खाली बस तुला सांगतो
ती बिस्किट खाली ठेव तुला चात बोडून खायला देईन येथे पुरुषांसाठी
हा म्हणजे मला
मला मला
लका ह्याचं मिटव किर कुणाला नेमकं आणायचं आगाव हा?
ए, मला मला मला
तुला सांगतोय मला ए, तुला काय तो कर, घे.
बघ तुझी तर तुला मला मला मला
ये ना.
नाही नाही नेमकं आगाव कुणाला आणायचं अगोदर ठरवा
ए मला नको
येथे पुरुषांसाठी मला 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 कुणाला
येते तुझ्यासाठी मला
कुणाला नेमकं सुशांत
त्याला त्याला आण, त्याला आजच्या दिवस त्याला खाऊ दे.
येथे पुरुषांसाठी
येते
तुझ्यासाठी
गर्भवाढीच्या गोळ्या मिळतील
मला मला खा की थोडे
दोन खा दोन दोन
आणि मी म्हणतोय काय लागा पुरुषांसाठी खायचं काय आणखी वाटलं होतं
मला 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 मला
हे मला तुला
ए मला ना बाबा
दोन चार आगाव का खाई नाही
वास यायला.
त्याला दे.
थांब इकडे चहा आलाय चहाचा वास आला इकडे मामानं बारा बायला तरी आडा सोडलाय
लगा वास या- बोल बोल लगा करू नको लगा.
हॅलो घ्या चहा घ्या इकडे.